नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
त्यांची भेट घेतली होती, कामगारांना किती बोनस मिळणार आहे, कसे स्वरूप?
आयुक्तांशी बोनस संदर्भात कल्याण डोंबिवली महापालिकेचे कर्मचारी असतील, परिवहनचे कर्मचारी असतील, शिक्षण विभागाचे कर्मचारी असतील, इतर जे काही कर्मचारी असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 25,000 रुपये बोनस मिळावा ही मागणी आम्ही पत्राद्वारे आणि फोनद्वारे केली होती. आज प्रत्यक्ष आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी आम्ही कर्मचाऱ्यांना महापालिकेचे असतील, परिवहनचे असेल, शिक्षण मंडळाचे असतील, यांना मागच्या वर्षी 19,500 रुपये त्यांनी बोनस दिला होता. यावर्षी त्यांनी 20,000 रुपये बोनसची आम्हाला मान्यता दिलेली आहे आणि कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की 20,000 रुपये बोनस कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. समस्यांबाबत शहरातल्या वेगवेगळ्या समस्याबाबत आज आयुक्तांशी पण याच नंतर बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये जे जे काही समस्या होत्या, शहरामध्ये अनेक रस्त्यांची कामं सुरू आहेत, अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कचऱ्याचे प्रश्न आहेत, काही रस्त्यामध्ये इमारती आहेत त्यांना घरं देण्याचा विषय आहे, BSUPची जी परिस्थिती आहे, BSUPमध्ये चांगली घरं सुस्थितीत बनवून रस्त्यामध्ये जे बाधित आहेत, ज्या लोकांना घरं देण्याची आवश्यकता आहे त्यांना घरं द्यावी. त्याचप्रमाणे फुटपाथ, खास करून जे नागरिकांची तक्रारी आहेत की फुटपाथवर आम्हाला चालण्यासाठी जागा नाही, तर ते सर्व फुटपाथ कल्याण डोंबिवली महापालिकेतले जेवढे ती मोकळे करा, कारण नागरिकांना त्या फुटपाथवरून चालता आलं पाहिजे, त्यांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना केल्या. त्याचप्रमाणे सॅटिस प्रकल्प आहे, इतर ठिकाणी टपऱ्या टुपऱ्या, अनधिकृत बांधकामं हे जोरात चालू आहेत काही ठिकाणी, त्याच्या तातडीने त्या सगळ्या याच्यावर कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा आणि सॅटिस प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करावा. स्टेशनवर जाणारे आमचे जे नागरिक आहेत त्यांना रोजचा जो होणारा त्रास आहे त्याच्यातून मुक्त करावं. या अशा अनेक विषयाची आम्ही त्या ठिकाणी आयुक्तांनी पूर्ण अधिकारी वर्गाबरोबर आज माझी बैठक त्या ठिकाणी घेतली आणि सर्व अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की या सगळ्या समस्या लवकरात लवकर मार्गी लावा आणि शहराचं एक जे काही सौंदर्यीकरण आहे ते करा.